खरं तर लोकसत्ता लोकसत्ता लोकांकिकाचे मनापासून धन्यवाद. जे काही मी आज उभा आहे इथं या नाट्यगृहात पण जे उभा आहे ते लोकांकिकामुळे उभा आहे मी. हां. तर दोन हजार चौदाला जे मी स्मशानातील सोनं नाटक केलं होतं आणि ते नाटक करताना मला असं वाटलं होतं की हे नाटक करतोय, ह्या फॉर्मचं नाटक आपल्या इथे ॲक्सेप्ट होईल का नाही, तर ही खूप मनात भीती होती. काही स्पर्धेत ते नाटक टाळलं पण होतं, पण लोकसत्ता लोकांकिकाचं पहिलं वर्ष होतं, मी ते नाटक सादर केलं, फायनलला आलं इथे आणि इथे जो काही रिस्पॉन्स भेटला होता तर तो आजही त्याच्यानंतर दोन तीन वर्ष प्राईज आहे, पण त्या प्राईजपेक्षा जे पहिल्या वर्षाचा जो प्रतिसाद मिळाला होता लोकांकिकामध्ये तो म- माझ्या आयुष्यात जोपर्यंत मी काम करत राहील तोपर्यंत अं, लक्षात राहण्यासारखा अनुभव आहे. त्यानंतर भक्षक वगैरे केलं होतं, त्या नाटकालाही इथली दोन हजार पंधराची लोकसत्ता लोकांकिका अं, भक्षक, त्यानंतर माणसं केलं दोन हजार सतराला आणि जे शेवटचं केलं दोन हजार अठराला मादी, तीही लोकसत्ता लोकांकिका. हा. असे दोन तीन नाटकांना प्राईज भेटले, पण आज जो काय उभा आहे, जो काही नाटक करतोय, स्पर्धा जरी थांबवली पण नाटक करतोय आणि त्या लोकांकिकाने आज एक इतकं मोठं बळ दिलंय की अं, मी फक्त एक लेखक, दिग्दर्शक किंवा अभिनेता म्हणून नाही तर एक जिम्मेदारी म्हणून, रंगभूमीची जिंग- जिम्मेदारी म्हणून काम करतोय आणि सदैव करत राहील. अं, लोकसत्ताचे खरंच मनापासून आभार, माझ्यासारख्या एका ग्रामीण भागातल्या मुलाला इतका मोठी संधी दिली. धन्यवाद. Thank you, thank you.
धन्यवाद राहुल. पुन्हा विनंती करतो, बसून घ्यायचं. मराठवाड्याचं प्रतिनिधित्व.